Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बार्शी शहर व तालुक्यात आरटीआयचा धाक दाखवत नागरिक, अधिकारी आणि व्यापाऱ्यांना लक्ष्य करून खंडणी उकळणे, बदनामीची भीती दाखवून मानसिक छळ करणे, दहशत निर्माण करणाऱ्या मोहसिन साबीर तांबोळी आणि त्याच्या टोळीवर अखेर कठोर कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचावन्न अन्वये झालेल्या सुनावणीनंतर या चौघांना सोलापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या टोळीमध्ये मोहसिन साबीर तांबोळी याच्यासह शहाबाज जहांगीर शेख, इब्राहिम राज अहमद शेख आणि अखिल इब्राहिम सय्यद यांचा समावेश आहे. या चौघांनी संघटितपणे तसेच स्वतंत्ररित्या अनेक गंभीर गुन्हे केले असून खंडणी मागणे, घातक शस्त्रांचा वापर करून दुखापत करणे, महिलांची छेडछाड करणे, जातीवाचक शिवीगाळ करणे, दमदाटी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारची कृत्य केल्याची नोंद आहे. याशिवाय आरटीआय अर्जांचा आधार घेत अधिकारी वर्गाला वारंवार त्रास देणे, व्यापाऱ्यांना बदनामीची भीती दाखवून पैशांसाठी हैराण करणे, मानसिक ताण निर्माण करणे अशी पद्धत या टोळीने अवलंबली होती. टोळीतील एका सदस्याला यापूर्वी हद्दपार करण्यात आले होते, तर इतरांवर प्रतिबंधात्मक कारवाया करूनही त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नसल्याने अखेर ही कडक कारवाई करण्यात आली. या निर्णयामुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांनी दिलासा व्यक्त केला आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की हद्दपार करण्यात आलेले हे इसम हद्दीत आढळल्यास त्वरित संबंधित पोलीस ठाणे किंवा सोलापूर ग्रामीण नियंत्रण कक्षास माहिती द्यावी. भविष्यात दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असणाऱ्या इसमांविरुद्धही प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. ही कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पार पाडली.